नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहता tech maharashtrian. मित्रांनो, फायनली खूप साऱ्या बदलांनंतर तुमची मुख्यमंत्री ladaki bahini yojana आता स्थिर झालेली आहे. म्हणजेच तुमचं जे प्ले स्टोअरवरचं नारी शक्ती दूत ॲप आहे त्यात आता खूप सारे बदल करून शासनाने तुमच्यासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया आता पूर्णपणे सुरू केली मित्रांनो. हो, आता तुम्ही घरी बसून अगदी सहजपणे तुमचा ऑनलाईन अर्ज भरू शकताय. पण ऑनलाईन अर्ज भरण्याच्या आधी तुम्हाला स्क्रीनवर मी एक गोष्ट दाखवतो. बघा, स्क्रीनवर तुम्ही बघत असाल, हे तुमचं ladaki bahini योजनेचं हमीपत्र आहे मित्रांनो. आणि हे सर्व अर्जदार महिला, जेवढ्याही महाराष्ट्र राज्यातून तुम्ही जी महिला ladaki bahini योजनेसाठी अर्ज करणार आहे त्या सर्व महिलांना हे हमीपत्र याची एक प्रिंट काढून तुम्हाला त्यात उजव्या बाजूला तुमचं नाव आणि सही अपलोड करायची आणि डाव्या बाजूला तुम्हाला स्थळ आणि दिनांक, म्हणजे तुम्ही स्थळ कुठून टाकू शकता, तर तुम्ही ज्या गावातून किंवा ज्या एरियातून अर्ज भरताय तिथलं स्थळ तो येणार आहे आणि दिनांक तुमची ज्या दिवशी तुम्ही अर्ज भरताय त्या दिवशी दिनांक येणार आहे, बरोबर. तर हे सर्व भरून तुम्हाला हे हमीपत्र आपण ladaki bahini योजनेचा जो अर्ज तुम्हाला मी दाखवणार आहे त्यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंटमध्ये हे हमीपत्र अपलोड करायचं आहे. त्यासाठी कंपल्सरी सर्व महिलांना हे अर्जदाराचं हमीपत्र अपलोड करावंच लागणार आहे. तर चला डायरेक्ट सुरू करूया आपली ladaki bahini योजनेचा अर्ज. तर यासाठी मित्रांनो सिम्पली तुमच्याकडे मोबाईल असेल तर मोबाईलमध्ये प्ले स्टोअरवर जा आणि प्ले स्टोअरवर सर्च करा नारी शक्ती दूत ॲप. लक्षात घ्या मित्रांनो, नारी शक्ती दूत ॲप सर्च केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट तुमच्यासमोर नारी शक्ती दूतचं ॲप्लिकेशन दाखवलं जाणार आहे. त्यावर क्लिक करा आणि हे ॲप इन्स्टॉल करून घ्या. ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर ओपन बटनावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट तुम्ही बघू शकता इथं मुख्यमंत्री ladaki bahini योजनेचं ॲप ओपन झालेलं आहे मित्रांनो. आणि इथं काही तुम्हाला खाली पर्याय देण्यात आलेले, तर हे स्किप करून खाली डन पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर इथं डायरेक्ट तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. यामध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर विचारला जाईल, तिथे तुमचा तो मोबाईल नंबर टाकून घ्या. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला काही डिक्लेरेशन दिलेले आहे ते एक्सेप्ट करा. त्यानंतर डिक्लेरेशन बटनावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर इथं तुम्हाला काही डिक्लेरेशन दाखवलेले आहेत. तर डिक्लेरेशनवर वरती स्क्रॉल केल्यानंतर इथं खाली तुम्हाला स्वीकारा आणि नकारा असे दोन पर्याय देण्यात आलेले आहेत. तर स्वीकारा या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर खाली तुम्हाला लॉग इन पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक सहा अंकी ओ टी पी पाठवला जाणार आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता लाईव्ह तुमच्यासमोर मोबाईलवर ओ टी पी आलेला आहे मित्रांनो. तर तो हा ओ टी पी इथं टाकून घ्या. ओ टी पी टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला व्हेरीफाय ओ टी पी असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. तर सुरुवातीला तुम्हाला इथं तुमची काही वैयक्तिक माहिती भरायची मित्रांनो, लक्षात घ्या तुमची वैयक्तिक माहिती इथं येणार आहे. तर सुरुवातीला तुमचं नाव टाकून घ्या. नाव टाकून झाल्यानंतर खाली ईमेल I D विचारेल, तिथे तुमचा ईमेल I D टाकून घ्या. त्यानंतर खाली तुम्हाला जिल्हा विचारला जाईल, तर त्यामध्ये तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा निवडा. जिल्हा निवडून झाल्यानंतर खाली तुम्हाला तालुका विचारेल, तिथे तुमचा जो तालुका असेल तो तालुका निवडा. तालुका निवडून झाल्यानंतर इथं खाली आता सर्वात महत्त्वाचं तुम्हाला नारी शक्ती प्रकार विचारेल मित्रांनो. हो, तर यामध्ये तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर तुम्ही बघू शकता इथं तुम्हाला वेगवेगळे पर्याय देण्यात आलेले. सामान्य महिला, जर तुम्ही जनरल कॅटेगरी म्हणजेच तुम्ही एखाद्या बचत गटात कोणत्याच गटामध्ये काम करत नसाल तर सामान्य महिला निवडू शकता. त्यानंतर तुम्ही एखाद्या बचत गटाच्या अध्यक्ष आहात, बचत गटाच्या सचिव आहात, त्यानंतर बचत गटाच्या सदस्य आहात, तर हे तीन पर्याय तुमच्यासाठी देण्यात आलेले. त्यानंतर गृहिणी म्हणजे जर तुम्ही घरकाम करत असाल तर घर गृहिणी निवडू शकताय. त्यानंतर अंगणवाडी सेविका असाल तर अंगणवाडी सेविका निवडा किंवा मदतनीस असाल तरी सुद्धा अंगणवाडी सेविका तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर ग्रामसेवक असाल तर ग्रामसेवक निवडा, वार्ड अधिकारी निवडू शकताय. त्यानंतर सेतू, सेतूमध्ये मित्रांनो जे सी एस सी कार्यालयात कामं करतायत म्हणजे एखादी महिला जर सी एस सी कार्यालयात काम करत असेल तर ती सेतू निवडू शकते. त्यामुळे जर तुम्ही सा सामान्य महिला असाल तर फक्त सामान्य महिला किंवा गृहिणी जरी सिलेक्ट केलं तरी काही प्रॉब्लेम होणार नाही मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्या. तर इथं गृहिणी पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर खाली अपडेट करा असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुमचं पूर्ण प्रोफाईल इथं अपडेट होणार आहे, म्हणजे तुमचं एक प्रोफाईल वेगळं तयार केलं जाणार आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता इथं तुमच्या समोर एक नवीन पेज ओपन झालेला आहे. तर इथं तुमचे सर्व वैयक्तिक डिटेल दाखवली जाईल आणि तर त्याखाली तुम्हाला प्रोफाईल अपडेट करा आणि लॉगआउट असे दोन पर्याय देण्यात आलेले आहेत. तर याखाली तुम्हाला इथं सर्वात शेवटी नारी शक्ती दूत असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुमचं मुख्यमंत्री ladaki bahini योजनेचं पूर्ण ॲप अपडेट होणार आहे, म्हणजेच तुमचं प्रोमो प्रोफाईल इथं तयार केलं जाणार आहे. आणि सुरुवातीला तुम्ही बघू शकता मुख्यमंत्री ladaki bahini yojana हा पर्याय तुमच्या समोर देण्यात आलेला आहे, म्हणजे या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्ही अर्ज भरू शकता मित्रांनो. आणि त्याखाली तुम्हाला महिलांच्या योजना असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता तुमच्या समोर इथं दोन पर्याय देण्यात आले, योजना पी डी एफ डाउनलोड करा आणि हमीपत्र डाउनलोड करा. तर या पर्यायावर तुम्ही जसं क्लिक करणार आणि त्यानंतर तुम्ही लाईव्ह बघू शकता तुमच्या फोनमध्ये हमीपत्राची पी डी एफ डाउनलोड होणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्हाला ladaki bahini योजनेसाठी जे हमीपत्र लागणार आहे ते तुम्ही इथून सहजपणे डाउनलोड करू शकताय. तर या हमीपत्राची तुम्हाला एक प्रिंट काढायची आणि त्या प्रिंटवर तुमचं नाव आणि सही अपलोड करून डाव्या बाजूला तुम्हाला दिनांक आणि स्थळ टाकायचं आणि ती ते हमीपत्र तुम्हाला मी अर्धाच सांगणार आहे की कुठे तुम्हाला अपलोड करायचं आहे. तर यानंतर मुख्यमंत्री ladaki bahini yojana या पर्यायावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट तुमच्या समोर मुख्यमंत्री माझी ladaki bahini yojana इथं वरती बघू शकता तुम्ही, मुख्यमंत्री माझी ladaki bahini योजनेचा अर्ज तुमच्या समोर ओपन होणार आहे मित्रांनो, म्हणजे फॉर्म तुमच्या समोर ओपन होणार आहे. तर यामध्ये इथं सुरुवातीला तुमचं नाव टाकायचं आहे, तुमचं नाव टाकून घ्या, तुमचं जे नाव असेल ते तुम्ही टाकू शकताय. नाव टाकून झाल्यानंतर इथं खाली तुम्हाला पतीचं नाव विचारेल, तुम्ही बघू शकता इथं दोन पर्याय देण्यात आलेले, पतीचं नाव किंवा वडील असे दोन पर्याय देण्यात आलेले. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं की लग्न झालेलं नसेल तर वडिलांचं नाव सिलेक्ट करा आणि लग्न झालेलं असेल तर पतीचं नाव सिलेक्ट करा. तर फायनली इथं आपण पतीचं नाव सिलेक्ट करू. त्यानंतर इथं तुमच्या पतीचं जे नाव असेल ते टाकून घ्या. पतीचं नाव टाकून झाल्यानंतर इथं खाली तुम्हाला तीन नंबरला विचारला, तर तुम्ही बघू शकता इथं इथं देण्यात आलेलं आहे महिलेचे लग्नापूर्वीचे नाव, म्हणजे मी आधी सांगितलं तुम्हाला की लग्नानंतर तुमचं नाव बदलते, बरोबर. तर महिलेचं लग्नापूर्वी जे नाव आहे म्हणजे जी महिला अर्ज करणार आहे त्या महिलेचं लग्नापूर्वीचं नाव इथं तुम्हाला टाकायचं आहे. लग्नाआधीचं जे नाव आहे ते तुमचं इथं तुम्हाला या कॉलममध्ये ॲड करायचं आहे, बरोबर. त्यानंतर इथं खाली आल्यानंतर तुम्हाला जन्मतारीख विचारेल, तर यामध्ये जन्मतारीख जी असेल ती निवडून घ्या. जन्मतारीख टाकून झाल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता, तुम्ही जसं जन्मतारीख टाकणार त्यानंतर डायरेक्ट बाजूला तुम्हाला इथं वय तुमचं दाखवलं जाणार आहे, म्हणजेच तुम्ही किती वर्षाचे आहात ते सुद्धा दाखवलं जाणार आहे, बरोबर. त्यानंतर इथं खाली आल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं तुम्हाला दिलेला आहे अर्जदाराचा पत्ता आधार कार्ड प्रमाणे व इतर माहिती, बरोबर. तर इथं तुमचा आधार कार्डवर जो ॲड्रेस असेल तुमच्या आधार कार्डवरती लक्ष द्या, ॲड्रेस दुसरा टाकू नका, तुमच्या आधार कार्डवर जो ॲड्रेस असेल तो ॲड्रेस तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर ॲड्रेस टाकून झाल्यानंतर इथं खाली तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे. तर तुम्ही जिल्ह्यावर जसं क्लिक करणार त्यानंतर महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यांची यादी तुमच्यासमोर दाखवली जाईल. यामध्ये तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा टाकून घ्या. जिल्हा टाकून झाल्यानंतर इथं खाली तुम्हाला आता तालुका विचारले, तर तुमचा जो तालुका असेल तो तालुका निवडा. तालुका निवडून झाल्यानंतर इथं खाली तुम्हाला स्क्रॉल करायचं आहे. त्यानंतर इथं गाव विचारेल, तर तुमचं जे गावाचं नाव असेल ते गावाचं नाव टाकून घ्या. गावाचं नाव टाकून झाल्यानंतर इथं खाली तुम्हाला ग्रामपंचायत विचारेल, तर ग्रामपंचायतीत लक्ष द्या. ग्रामपंचायतीत तुमची जी ग्रामपंचायत म्हणजे ज्या गावात तुम्ही राहताय तीच तुमची ग्रामपंचायत येणार आहे, त्यामुळे तुमच्या ग्रामपंचायतीचं किंवा गावाचं नाव टाकून घ्या. ग्रामपंचायत टाकून झाल्यानंतर इथं खाली तुम्हाला पिनकोड विचारेल, तर तुमचा जो पिनकोड असेल तो पिनकोड टाकून घ्या. पिनकोड टाकून झाल्यानंतर इथं खाली तुम्हाला आता मोबाईल नंबर विचारलाय, तर तुमचा जो मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर इथं खाली स्क्रॉल केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं तुम्हाला आधार नंबर विचारलाय, तर तुमचा आधार नंबर टाकून घ्या. तर ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर इथं खाली तुम्हाला आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा दिलेला आहे मित्रांनो, लक्षात घ्या. शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, म्हणजे तुम्ही शासनाच्या इतर विभागामार्फत ज्या योजना राबवल्या जातात, संजय गांधी निराधार, अपंग निराधार, विधवा निराधार, या वेगवेगळ्या ज्या निराधार योजना राबवल्या जातात किंवा इतर कोणत्याही योजना राबवल्या जातात, तर याचा तुम्ही लाभ घेत आहात का? तर घेत असाल तर इथं तुम्हाला होय पर्याय देण्यात आलेला आहे आणि नाही पर्याय देण्यात आलेला आहे. घेत असाल तर होय पर्यायावर क्लिक करा, घेत नसाल तर नो पर्यायावर क्लिक करा. आणि जर तुम्ही लाभ घेत असाल तर इथं खाली तुम्हाला रक्कम नमूद करायला सांगितली, म्हणजे तुम्ही किती रक्कम घेता. तर हा पॉईंट कशासाठी लक्षात दिलेला आहे मित्रांनो, लक्षात घ्या. शासनाने तुम्हाला जर शासनाच्या या वेगवेगळ्या ज्या योजना आहेत, संजय गांधी निराधार, अपंग निराधार, विधवा निराधार, तर या योजनेमध्ये जर कमी रक्कम मिळत असेल, म्हणजे विधवा निराधारमध्ये जसं तुम्हाला सहाशे रुपये रक्कम मिळते, बरोबर, अपंग निराधारमध्ये चौदाशे रुपये मिळतात माझ्या तरी मते, आणि संजय गांधीमध्ये काही मिळतात, बरोबर. तर जर या योजनांमध्ये तुम्हाला कमी रक्कम मिळते, म्हणजे तुम्हाला जर हजार रुपये मिळत असतील तर त्या योजनेची रक्कम तुम्हाला इथं नमूद करायची. फॉर एक्झाम्पल मी इथं हजार रुपये नमूद करतो. तर ही रक्कम टाकून झाल्यानंतर इथं खाली तुम्हाला काहीच क्लिक करायचं नाहीये मित्रांनो. या दोन पर्यायांना तुम्हाला हात लावायचा नाही, विभाग निहाय योजना आणि लाभार्थी योजना व्यक्तीची इतर समस्या. तर यावर तुम्ही क्लिक केलं, तुम्ही बघू शकता क्लिक होणार नाही, बरोबर.
तर याला इथं वरती स्क्रॉल करा आणि त्यानंतर तुम्हाला इथं वैवाहिक स्थिती विचारेल. तर या पर्यायावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर तुमच्या समोर इथं तुम्ही बघू शकताय तुम्हाला अविवाहित दिलेला आहे, विवाहित दिलेला आहे, विधवा दिलेला आहे, परित्यक्त्या महिला म्हणजेच लग्न झालेलं नसेल ते सिलेक्ट करू शकताय, निराधार महिला म्हणजे ज्यांना कोणीच निराधार नाहीये ते निवडू शकताय, घटस्फोटित असेल तर घटस्फोटित निवडा. तर असे वेगवेगळे पर्याय तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेले मित्रांनो. तर तुम्ही जर विधवा असाल तर विधवा सिलेक्ट करा आणि अविवाहित असाल तर अविवाहित सिलेक्ट करा. तुम्ही बघू शकता तुम्हाला ज्या कॅटेगरीमध्ये तुम्ही असाल ती कॅटेगरी इथं निवडू शकताय. तर सिम्पली मी इथं विवाहित कॅटेगरी निवडतोय, तुम्ही बघू शकताय. त्यानंतर इथं तुम्हाला सर्वात महत्त्वाचा मुद्दा अजून देण्यात आलेला आहे मित्रांनो. याखाली तुमचा जो महत्त्वाचा पॉईंट आहे तो लक्षात घ्या, महिलेचा जन्म परराज्यात झाला आहे का? तर मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्या प्रकारे सांगितलं की महिलेचा जन्म समजा मध्य प्रदेश किंवा इतर राज्यातून झाला असेल तर तुम्हाला इथं अपडेट बघायला मिळेल. तर ती अपडेट ही आहे मित्रांनो. इथं तुम्हाला या पर्यायावर तुम्ही क्लिक केल्यानंतर जर महिलेचा जन्म परराज्यात झाला असेल म्हणजेच मध्य प्रदेश किंवा इतर राज्यात तुमचा जन्म झालेला असेल तर होय पर्यायावर क्लिक करा. होय पर्यायावर तुम्ही क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला खाली परराज्याचे नाव विचारेल. तर यावर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला पूर्ण राज्यांची यादी दाखवली जाईल. तुम्ही बघू शकता इथं मी मध्य प्रदेश निवडतोय. मध्य प्रदेश निवडल्यानंतर इथं आता तुम्हाला काहीच क्लिक करायचं नाही आहे मित्रांनो. हा पॉईंट तुम्हाला सर्वात शेवटी सांगणार आहे मी, बरोबर. तर इथं हा पर्याय निवडून झाल्यानंतर इथं खाली तुम्हाला स्क्रॉल करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला बँकेची डिटेल भरायची मित्रांनो थोडक्यात. तर बँकेची डिटेलमध्ये तुमचं बँकेचं नाव टाकून घ्या, तुमच्या ज्या बँकेत खातं असेल त्या बँकेचं नाव टाकून घ्या. बँकेचं नाव टाकून झाल्यानंतर इथं वरती स्क्रॉल करा. त्यानंतर तुम्हाला बँक खातेधारकाचे नाव विचारेल, म्हणजेच बँक खातेधारकाचे नाव आहे म्हणजेच तुमच्या वैयक्तिक खातं येणार आहे मित्रांनो. या जागी तुमचंच नाव येणार आहे, दुसऱ्या व्यक्तीचं नाव येणार नाहीये, हे लक्षात घ्या. त्यानंतर इथं याला तुम्हाला स्क्रॉल करायचं आहे. त्यानंतर खाली इथं तुम्हाला बँक खाते क्रमांक विचारेल, म्हणजेच तुमचा जो खात्याचा क्रमांक असेल म्हणजेच तुमचा जो अकाउंट नंबर असेल तो तुम्हाला इथं टाकायचा आहे. अकाउंट नंबर टाकून झाल्यानंतर इथं खाली तुम्हाला वरती स्क्रॉल केल्यानंतर बघू शकता इथं खाली तुम्हाला I F S C code विचारला आहे मित्रांनो. तर I F S C कोडमध्ये तुमच्या बँकेचा जो I F S C code असेल म्हणजेच ब्रांच कोड असेल तो तुम्ही इथं टाकू शकता. तर लक्षात घ्या, I F S C code मित्रांनो तुम्हाला जर तुमच्या बँकेचा I F S C code माहीत नसेल तर सिम्पली फक्त गुगलवर जा आणि गुगलवर तुमच्या बँकेचं जे नाव असेल, समजा मला State Bank of India Jalgaon शाखेचा मला I F S C code पाहिजे, तर मी सिम्पली गुगलवरती माझं समजा सेंट्रल बँकेचं खातं आहे तर मी Central Bank of India Jalgaon branch किंवा Jalgaon Maharashtra branch I F S C code असं सर्च केल्या केल्या डायरेक्ट तुमच्या समोर पूर्ण I F S C code दाखवले जातील. तुमचं जळगावमध्ये ज्या बँकेत खातं असेल किंवा ज्या ब्रांचला खातं असेल त्याचा I F S C code निवडा किंवा कॉपी करा आणि तो I F S C code तुम्ही इथं टाकू शकताय. तर हा I F S C code टाकून झाल्यानंतर इथं वरती स्क्रॉल केलं तर तुम्ही बघू शकता इथं खाली तुम्हाला एक पर्याय देण्यात आलेला आहे, आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे का.
तर योजनेचा जो जी आर होता मित्रांनो त्यामध्ये तुम्हाला सविस्तरपणे नमूद केलेलं होतं की तुमचं बँक खातं तुमच्या आधारशी संलग्न पाहिजे, म्हणजे जोडलेलं असावं. तर या पर्यायावर क्लिक केल्यानंतर जर तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकेला जोडलेलं असेल तर होय पर्यायावर क्लिक करा आणि जोडलेलं नसेल तरी सुद्धा सांगतो मित्रांनो, जोडलेलं नसेल तर प्लीज एकदा जोडून घ्या मित्रांनो. त्यानंतर तुम्ही या योजनेचे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. तर ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर आता तुम्हाला सर्वात शेवटी डॉक्युमेंट अपलोड करायचे मित्रांनो. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डॉक्युमेंट विषयी सर्व माहिती दिलेली आहे, तरी सुद्धा परत एकदा तुम्ही बघू शकता इथं तुम्हाला आधार कार्डचा पर्याय देण्यात आलेला आहे. तर यावर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दोन पर्याय देण्यात आलेले आहे. एकतर तुम्ही डायरेक्ट लाईव्ह तुमच्या डॉक्युमेंटचा फोटो सुद्धा काढू शकताय आणि जर तुमचा डॉक्युमेंट तुम्ही गॅलरीत सेव्ह करून ठेवलेले असतील तर ते डायरेक्ट गॅलरीवर क्लिक केल्यानंतर इथं तुमची गॅलरी ओपन होईल मित्रांनो. तर अशा प्रकारे तुमचं गॅलरीत जर आधार कार्ड ठेवलेलं असेल तर आधार कार्ड अपलोड करू शकताय आणि जर तुमच्याकडे लाईव्ह फोटो काढायचा असेल तर लाईव्ह फोटो सुद्धा काढू शकता. त्यानंतर इथं खाली तुम्हाला दोन नंबरला अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला असे तीन प्रमाणपत्र मागितले, बरोबर. तुमच्याकडे हे तिघं नसले तरी तुम्ही केसरी किंवा पिवळं रेशन कार्ड टाकू शकता किंवा तुम्ही वोटर I D सुद्धा टाकू शकता मित्रांनो. मॅन्डेटरी नाहीये, कोणत्याही पर्यायावरती तुम्ही कोणतेही डॉक्युमेंट जरी अपलोड केले तरी काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो. इथं तुमच्याकडे शाळा सोडल्याचा दाखला नसेल शाळा सोडल्याचा दाखला राहू द्या, जन्म प्रमाणपत्र नसेल ते राहू द्या, त्याऐवजी तुम्ही रेशन कार्ड किंवा तुमचं वोटर I D सुद्धा अपलोड केलं तरी काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर तीन नंबरला तुम्हाला उत्पन्न प्रमाणपत्र मागितले किंवा तुमचं पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड मागितले तर तुमचं रेशन कार्ड तुम्हाला बऱ्याचशा महिलांच्या कमेंट आल्या की रेशन कार्डमध्ये माझं नाव नाही आहे किंवा पतीचं नाव नाही आहे, तर अशा बऱ्याचशा कमेंट आल्यात, बरोबर. तर रेशन कार्ड तुमचं तुम्ही उत्पन्नाचं प्रमाणपत्र म्हणून सुद्धा अपलोड करू शकताय. तुम्हाला मॅन्डेटरी नाही आहे की रेशन कार्डमध्ये तुमचं नावच पाहिजे, तुम्ही तुमचं रेशन कार्ड तुमचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र म्हणून सुद्धा अपलोड करू शकताय. आणि जर तुमच्या पतीच्या नावाचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र असेल म्हणजे तहसीलदार साहेबांनी दिलेला एक वर्षाचा उत्पन्नाचा दाखला जर तुमच्याकडे आहे तर तो तुम्ही इथं अपलोड करू शकताय. त्यानंतर जे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं मित्रांनो, अर्जदाराचे हमीपत्र, तुम्हाला एक अर्जदाराचं हमीपत्र जे तुम्हाला साईन करून किंवा तुमचं नाव आणि सही लिहून किंवा सही लिहून तुम्हाला जे अपलोड करायचं आहे ते तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. त्यामुळे मी सर्वांना माझे हात जोडून विनंती मित्रांनो की सर्वांनी हमीपत्र काढा आणि त्यांची प्रिंट काढून ते भरून तुम्हाला इथं ते अर्जदाराचं हमीपत्र या कॉलममध्ये इथं ॲड करायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला खाली बँक पासबुक विचारलंय, बँक पासबुक टाकल्यानंतर यानंतर सर्वात शेवटी सर्वात महत्त्वाचा या योजनेचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या मित्रांनो. सर्वात महत्त्वाचा, महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचे कागदपत्र. म्हणजेच मी आधी तुम्हाला सांगितलं की महिलेचा जन्म जर परराज्यात झालेला असेल म्हणजे मध्य प्रदेश किंवा इतर राज्यातून असेल तर त्याऐवजी तुम्ही तिथं तुम्हाला पतीचे डॉक्युमेंट अपलोड करायचे. पतीचा आधार कार्ड अपलोड करा, रेशन कार्ड अपलोड करू शकताय, पतीचं लिव्हिंग सर्टिफिकेट असेल ते अपलोड करू शकताय, कोणताही डॉक्युमेंट तुमचं मॅरेज सर्टिफिकेट असेल म्हणजे विवाहित प्रमाणपत्र असेल ते अपलोड करू शकताय. तर अशा प्रकारे तुम्हाला काही डॉक्युमेंट हे अपलोड करायचे आणि त्यानंतर खाली सर्वात शेवटी तुम्हाला अर्जदाराचा फोटो येणार आहे. तर अर्जदाराचा फोटो या पर्यायावर तुम्ही क्लिक केल्यानंतर डायरेक्ट तुम्हाला इथं लाईव्ह फोटो काढायचा आहे मित्रांनो, गॅलरीतला फोटो चालणार नाही, तुम्हाला आधीच सांगतोय. डायरेक्ट तुम्हाला तुमचा ज्या महिला जी अर्ज करणार आहे त्या महिलेचा एक लाईव्ह फोटो तुम्हाला इथं अपलोड करायचा आहे. आणि ही सर्व कागदपत्रे भरून झाल्यानंतर इथं खाली तुम्हाला डिक्लेरेशन दिलेलं आहे, त्यावर तुम्ही क्लिक करणार. तर या डिक्लेरेशनवर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर मी जे तुम्हाला हमीपत्र सांगितलं ही सर्व माहिती तुम्हाला इथं देण्यात आलेली मित्रांनो. तुम्ही बघू शकता, ही माहिती सुद्धा एकदा वाचून घ्या. आणि त्यानंतर खाली तुम्हाला स्वीकारा आणि नकारा असे दोन पर्याय देण्यात आलेले आहे. तर स्वीकारा या पर्यायावर क्लिक करा आणि त्यानंतर खाली तुम्हाला अर्ज सबमिट करा असा पर्याय दिसेल किंवा सेव्ह करा असा पर्याय दिसेल, त्यावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर तुमचा ladaki bahini योजनेचा पूर्ण फॉर्म भरला जाणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे ladaki bahini योजनेचा जो अर्ज आहे तुम्ही घरबसल्या अगदी सहजपणे भरू शकता मित्रांनो. फक्त मी जे पॉईंट्स तुम्हाला सांगितले हे लक्षात ठेवा आणि हे जे पॉईंट्स जर तुम्ही फॉलो केले तर अगदी सहजपणे तुमचा अर्ज सुद्धा रद्द केला जाणार नाही आणि तुम्ही अगदी सहजपणे या योजनेचा लाभ सुद्धा घेऊ शकणार आहे. आशा करतो माहिती तुम्हाला आवडलीच असेल आणि आवडलीच असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला मी असेच व्हिडिओ वारंवार देत राहतो आणि यापुढेही देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.